तो चलिए शुरू करते हैं।
Hi guys, welcome back to my YouTube channel. तर मी आहे Sujal More आणि आज आहे जत्रा आपल्या गावाची आणि आम्ही उद्या आमची मॅच आहे, अं, गावात लीग चालू आहे. तर आम्ही सगळे चाललो आहे आता तेलीवाडीला म्हणजे प्रॅक्टिससाठी. हे बघा, आणि रुक्मा मला जरा व्हिडिओची क्वालिटी दिसते. ऋत ऋत्याने घेतला आहे सिक्स्टीन. चला आता भेटतो डायरेक्ट, खेळतो तिकडेच.
झिरो पॉईंट फाय असतात बघ ना. Zero point five. I I I लय गारवा टाकला नाही. बाई बर्फ लागता रे. तुझ्या बाई चांदशी. पकडे पलीकडे नदीच्या गावात मजा येतं, बाकी काय नाही, गावात लय मजा येतं. सांगून काय नाही आता.
काय तिकडे आम्ही प्रॅक्टिस करतो. हे बघा, आणि के आहेत सगळे. उद्या मॅच आहे आपली, उद्या नाही परवा मॅच आहे आपली, तर बघू. चला प्रॅक्टिस करतो आणि तुम्हाला भेटतो.
तर Sujal More, Sujal मोरेचो ब्लॉग ब्लॉग मी हँडओव्हर केलाय आणि
आता बिट्टू काढा तीन चार ब्लॉक काय फोन अरे बिट्टू हा बोल.
टू इन वन.
ऊनच एवढा आहे.
ऋतिकची बॉलिंग तुफाना. खेळ. खेळ खेळ चल.
मेलो तो आता बिट्टू जरा तरी जागा
कोणा? अरे कप्तान या कप्तान. काय प्रॅक्टिस करून झाली आहे आणि तिकडे सगळे बसलेत ते बघा.
किती वाजले?
विकेट.
तुम्हाला टाइम दाखवतो.
आम्ही आलो किती साडेआठ पावणे नऊ वाजता ना, साडेआठ वाजता.
करा दहा सतरा ना?
दहा सतरा, दहा सतरा झाले. चला.
हे लोकांना बोलवतो सकाळी
गाडी आपली घेऊन चाललो आता डायरेक्ट थेट घरी जाऊया.
ही स्प्लेंडर.
गाईज फायनली निघालो आता. ही माझी बहीण. निघालो आता जत्रेला. हा बघा, हा बघा,
दहा रुपये, दहा रुपये,
दहा रुपये, दहा रुपये.
तिकडे जाऊन दहा रुपयाचे मध्ये फुट नाही आणखी जा.
दे चावी माझ्या गाडीची.
शाणा म्हणताय.
आला आला टेम्पो आला.
टेम्पोचा प्रवास.
हाय.
तर गाईज फायनली निघालो आम्ही जत्रेला. कुणकेश्वरची जत्रा तुम्हाला माहितीच असेल. कॅमेरा पण घेतोय आम्ही आज. रुक्माम काय बोलशील?
कॅमेऱ्याला पॅकअप. सॉरी,
सगळे निघाले. इकडे बघ आहे बायो, इकडे बघ, हा, इकडे बघ. चला आजची ड्रेसिंग अशी, हा माझा रूम, अशी ड्रेसिंग खाली. अ, चलो निकल दे.
स्टूल चढूसाठी जागा माकाडलं वस्तू
हम्म चढूसाठी. अबे आपण चप्पल धुतलाव खरी, एकदम चकचकीत खाली विली. धर रुक्माम धर.
हे आपटू आहेत, आपटू आहेत.
ओ हे बघा आपल्या मंदिरच्या इकडे आलो आता. अं, राटेश्वर, राटेश्वर मंदिर इकडे पण जत्रा आहे बघा.
इकडे पण जी पाहिजे ती वाईब इथे आहे नाही, पण ठीक आहे.
हा
अरे मालवणी बोलतोय रे माका, मालवणीची वाईब नाही येत.
बघ गाडी बघा, गाडी बघ, बघू थेट आता जाऊ आपण मंदिरच्या इकडे.
वाकडे वाकडे मागो.
मंदिर मंदिर.
तर
जय हिंद जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र. अरे तो हानता काय तो खाली जाऊया म्हणून बाहेर बाहेर जाणार.
चलो तर आमची ही तिघांची गँग आहे आणि आम्ही तिघे जण दोन
आज तर या ठिकाणी उपस्थित असलेले सुजल मोरे आणि नाही ह्याचं नाव काय मुन्ना मोरे.
हम्म, ऋतिक आणि ऋषिकेश, अं, मुन्ना, अं, प्रणव मोरे, प्रणव प्रणव बे नल्ल्या तिकडे कोणतरी ओळखीचा दिसता मला तिकडे.
मुन्ना नाव नाही ना, प्रणव. काय
काय तुम्हाला दाखवतो, ओळखा तुम्ही कोण आहे तो. नाही ह्याला ओळखा ह्याला.
अरे एका काहीतरी बघितलंय
वे उत- उत्कृष्ट रोटो प्लेअर असा आमचा भाऊ अं, सूरज मोरे, त्याच्या इकडे
जत्रेत जत्रेत हरवलं. भेटलो तर नंबरवर कॉल करा.
हम्म. भेटलेला दीड लाख रुपये पारितोषिक.
अबे भाई याचा नंबर, याचा फोटो कधी पण कोण कोणी दिलाय?
काय माहिती.
माझा फोटो नाही का ह्याच्यावर? तू जाऊ दे तू.
हे आपल्या मंदिरचा गेट आहे.
खयच बे आतमध्ये जाऊया काय?
मी ना बोलला जातो. हो हो
हो एकदम म्हणजे एकदम प्रोफेशनल.
नाही नाही, बरोबर बरोबर, त्याचा आता होऊन जाईल परफेक्ट. त्याचा हानता की नाही तो पहिल्यांदा
बहिणीकडून दोन शब्द
हे लांबसून घे, लांबसून लांबसून घेतल्यावर थोबडून येते.
जरा, दोन फोटो.
हा माझा बहुतेक पहिल्यांदा एकदा आलेलो, पहिल्यांदा मी आलेलो बहुतेक, पण आता बहुतेक आलेलो आठवत नाही, पण परत येतोय.
हा
ह्या दुसऱ्यांदा असेल माझा.
अं, भरपूर वर्षाच्या दीर्घ काळानंतर आहे ना,
हा हा माझा दुसरा दुसऱ्यांदा आलो असेल मी. आणि कुणकेश्वरच्या जत्रेला पण कुणकेश्वरच्या जत्रेला पण एकदा गेलेलो, पण त्याच्यानंतर मग एक्सपिरियन्सच असा होता खतरनाक की गेलो नाही.
खतरनाक.
आणि मग आता आलोय दुसरा वर्ष परत.
आणि आमची बँक, आमची बँक मॅडम, आमची मॅडम म्हणजे एकदम अं, म्हणजे काय बोलतात त्यांना,
हे बँक बरोबर मॅडम मॅडम आहे ती. काय
एकदम काय नाही त्याला. तर काहीच इकडे झालं सगळं करून, आता डायरेक्ट आपल्याला जायचं कुणकेश्वर. दादा
किती बोल मग
इकडे आहेत सगळे आपले मंडळी. काकांचे तुफान फोटो आलेत.
आपण आपली जी गाडी चालली आहे ना, या गाडीच्या मागूनच राहायचं, जेणेकरून थांबल्यावर ना उतरताना शोधाशोध करूची गरज नाही लागणार.
हो हे दोघं काय करतायत? दादाने गाडी घेतली आपल्या दादाने. हे आपलं मंदिर. तर काय पोचलो आपण कुणकेश्वरला.
वाईब नाही
कुणकेश्वरची यात्रा. एस टी बघा काय खतरनाक सजवले बघा.
कुर्ला वाट नाही.
तुम्हाला कसं वाटतंय?
अजून आम्ही गेलो नाही पुढे. आतापर्यंत चांगलंच वाटतंय.
मग शूटिंग करते का?
होय बे खय गेले?
पुरत सगळ्या दुकानाचे शूटिंग कर.
गेले पण पुढे.
माझं चुलतो काय रवलो हरवलो बघ.
अरे रे
मी
जीवाची मजा करता हा ऋता, जीवाची मजा करणार होता आम्ही
थोडी थोडी वाईब मला येते की माउंट मेरीला आल्यासारखं, थोडीशी तिकडे वरच्या साईडला येत होती, पण तिकडे ब्लॉक तिकडे ब्लॉक शूट नाही केला त्यांनी,
थोडी. हा बोल.
तिकडे ब्लॉक चालू नाही केला, पण थोडी थोडी इकडे माउंट मेरीची वाईब येत होती. आता तिकडे बघू पुढे काय आहे. जास्त जास्त माझ्या तोंडात घुसवला.
ब्लॉग आहे माझा, नाही, ब्लॉग आहे माझा पण दो दो दोघं पण बोलणार, दोघं पण टू इन वन ना.
हा, कोलॅब केला आम्ही.
कोलॅब केलं एकमेकांना. काय गर्दी झाली चालू आता इकडून फुल तुफान गर्दी.
हा पहिला वर्ष, पहिला नाही, पहिला वर्ष नाही, पहिला दिवस.
नाही, पहिला वर्ष आहे, आम्ही फॅमिली सोबत फिरायला आलोय.
अरे नाही, याचा
हा, जत्रेचा जत्रेचा पहिला दिवस.
हे हे आमची लाईन तोडले नाही, तकडे गेलो. अरे खाई जाऊचा मग अकडे जाऊ की अकडे जाऊचा?
दिसता काय ऋता, दिसता काय? हे बघ
सगळी मामा जातो सगळं थांबा काय
काय ती देवी आहे ना, तब्बल इकडे म्हणजे बारा वर्षांनी आली आहे.
नाही माहित.
होय, भेटीसाठी मी असं ऐकलंय. हे बघ आई देवी.
पण आपण काय डिटेल्स देऊ नाही शकत, आपल्याला काय माहितच नाही.
नाही, मी माका माहिती. फोन घेतला पण म्हणजे घेतलं. गाय ते मंदिर आहे, मंदिराची बॅक साईड आहे.
थांबा, ये बॅक साईड.
बॅक साईड गेले वाटतं पुढे. हे बघा खाली समुद्र. आणि हा ब्लॉग आयफोन सिक्स्टीन मधून निघतोय, म्हणजे ऋताने ऋताने घेतला. किती दिवस झाले?
आताच गेलाय पाच सहा दिवस.
अं, पाच सहा दिवस. पाच सहा पण नाही. तू येतोस ना?
हे वाला सुजल, सुजलचा काय माहित अचानक फोन आला तर सुजल आता कसा कॅमेरा पकडतो माहित नाही, त्याच्यावरचा मी शूट करतो. अरे बस ना, ठेव ना फोन,
अरे बघताय ना, ट्राय करताय, ट्राय कर.
फोन ठेव, शूट कर ना, वटव ना लुका
काय काय जरा दोन दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
जास्त घुस.
अरे पण बघताय भेटता का की नाही.
ह्याला बोलतोय शूट कर, तर फोनवर दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब करतोय.
अरे चालत
आणि आमचे बाकीचे प्लेयर इकडे थांबलेत खास.
Shiv Bhola.
बाई बेटा अरे ते लोक कुठे आतमध्ये गेले? बस तेवढाच चारी साईडने म्हणजे असं गोल फिरणार, पाय
गाईज, हा उंट ओरिजिनल आहे आणि ह्याला वाटलं की नकलीवाला उंट आहे.
ये लवकर या रे. अरे थांबा थांबा थांबा, या इकडे या, इकडे या. माझ्या मागे या. हे बाय उलटा उलटा. हे ते अरे काय ऐदी दाखवत आहे, ऐदी तू मुवमेंट नाही घेणार.
गाईज, मला काय सीन माहिती नाही यांचा. काय झालेला बे?
सांगू नाही शकत, थोडा रागवेल मला, जे घेऊन देते ते घेऊन नाही देणार ती, म्हणून मी सांगू नाही शकत.
चला, भूक तर लागली, हे बघून खाय खायसारखं वाटतंय, पण रिस्की आहे थोडा. रिस्की नाही, चांगला बनवतोय. गाईज, बसलो आता थोडं नाश्ता वगैरे करायला. कोण नाही व्हिडिओ बनवतोय. आमची परी बघा,
तिकडे बघ.
हा कसा दाखवून दाखवून खातोय बघा.
यांना सांगितलं मी, हे बघा इकडनं इकडनं असं पाणी येतं पूर्ण.
बघा हे बघा, चाळीस हजार आहेत, चाळीस हजार.
मम्मी तुला हवंय?
अबे नल्ल्या आता शॉर्ट देतोय, आता दाखवतोय
दाखव, चल दाखव. ह्याचे खिसे बिसे बाय बाय
तुका देतोय.
बघितलंस?
हे पाणी आलं आता, हे पाणी आलं.
बाय बाय, चॉकलेट वाला घे,
बोला किती? कोणा कोणा वया,
चार द्या, चार.
चॉकलेट वाला.
कोणा कोणा वया, कोणा कोणा वया,
ये भाय, ये भाय, दाखव जरा कसे असतात, दाखव जरा कसे असतात, दाखव ना जरा कसे असतात.
कोणा कोणा वया. तुम्ही घ्या आपापले पैसे घ्या बाबा.
बाबू मी तुझं माहिती आहे ना?
अरे सॉरी सॉरी, बाईक दी पहिला.
<laughs>
माझ्या व्हिडिओ नका.
मी पण घेणार बघ तू. गाईज, खवाळलो खवाळलो.
पैसे तर दे रिटर्न, ते पैसे दे.
ऋत्या हे बघ, हे बघ.
हा.
गाईज, इकडे सगळे बसलेत आणि आम्ही एक तास झाला शोधतोय सगळ्यांना. हे बघा, परी काय परीचा काहीतरी झाला. परी
परी येऊ काका
असा हस हस परी हस. नाही परी
व्याज सकट घेईन उद्या, आ- उद्या दोन दिवसांनी.
वरती नको, तिकडे जाऊया ना.
आम्ही तिकडे चाललो.
मंदिर बघा, मंदिर, मंदिरचा व्ह्यू घ्या.
दोन दिवसांनी व्याज
तिकडे जरा लेझर विझरचा शो चालू आहे, तिकडे जातो जरा. लेझरच्या तिकडे घेऊन गेलो तर कॅमेऱ्याचा सीन होईल, त्यामुळे चला. ते बघा जीवाची माझ्या. गाईज मगाशी इकडे पूर्ण वाळू वाळू होती आणि आता बघा पूर्ण पाणी आलंय बघा,
अरे या साईडला ए तो बा, अरे ह्यो ना इकडे पण आहे तो बघ.
पूर्ण पाणी आलंय बघा.
हॅलो गाईज,
म्हणजे समुद्र फुल तुफान, पूर्ण पाणी पाणी आलंय बघा ना. रुक रुक, मजा करतोय. आता बघू वरती जाता जाता सजा होणार आहे आपली.
हे बघा पहिला इकडे दाखव, इकडे पहिला पाणी
बर्फाचा गोळ नाही घेऊ शकत तू.
दाखवलंय ना भाऊ.
नव्हतं आणि आता इकडे खूप सारं पाणी आलं आणि इकडे आता बहुतेक तरी आम्हाला बोट आणायला पडणार आहे.
ते तिकडे आपण बोट बघितली माहिती आहे, तिकडे हे तिकडे तिकडून आता इकडे आणायला लागणार आहे.
अरे ए कुल्फी सुल्फी काय घेतो? किती रुपये कुल्फी? अबे कुल्फी नको ऐता की. आणि
अबे तास तो तेकाच कुल्फी बोलता तो.
अरे हेच तर, अरे कुल्फी बोलतात हे का?
आगे घे चल की.
हे और फ्लेवर नको माका.
चॉकलेट घे चॉकलेट. काहीच बघा ना पूर्ण पाणी पाणी. हे बघा मगाशी पूर्ण एकदम वाळू वाळू होती आणि इकडे पाणी पाणी आता.
अरे बर्फाचा गोळा नाही ते.
ए बाय बाय गोळ गोळ बिळू नको.
हे पाणी दाखव,
रुक रुक मागे बघ.
अरे कुल, अरे कुल.
पाणी दाखव पाणी.
काय बोलशील दोन शब्द
तर आज या ठिकाणी मतदारसंघात पाणी जास्त बाहेर येत चालला.
माझ्या. गाईज जरा पाणी जास्तच वाढायला लागलंय. मगाशी इकडे आलेलो भजी वगैरे खायला आणि एक अर्धा तास एक अर्धा तास बसलेलो बाय. भजी बिजी काय देतच नव्हते.
हे मी फ्लेवर,
मजा तर नाही येत आहे, म्हणजे येते थोडाफार, थोडीफार मजा येते, थोडीफार मजा येते.
अरे हिंदी अंकल मुझे ए, काकी हमारा ये थांब, अरे थांब ना, थांब पहिला एका जरा कुल्फी बघ काय फ्लेवर
हे बघ
या तुम्ही पण खावा.
चॉकलेट हा माका.
हेला ना, हेला काल आलेला मुंबईवरनं झोपलेला. हा ना, हा झोपलेला फुल. आणि काल रात्री जाऊन इंजेक्शन घेतलं तेव्हा उठलाय.
हवे पन्नास नाही होता ना
पन्नास मध्ये मॅनेज नाही होणार.
तुका कुठलो फ्लेवर?
चॉकलेट.
तीन चॉकलेट. टर्मिनल येत
गाईज तिकडे काय ते काका देत नव्हते आईस्क्रीम, आता तिकडे जातोय. नको रे सॉक्स पूर्ण भिजणार.
जावा आणि उभे आहो आम्ही.
गाईज थोडा ब्लॉग मोठा होईल, थोडंसं मॅनेज करा थोडंसं ना. रुक <laughs> नाही घेणार मी, मीम टाकणार.
अरे गु खादडो नाही चालू आहे. अबे कधीपासून उभे आहो, मगातपासून उ- आम्ही तिकडे उ- उभे आहो, देतात नाही कधी. चार पाच जण येऊन गेले, अजून हाय, अजून दुकानावर आहे आणि थोडे वयाने घेत नाही.
जाऊ दे रे काका ते. हा कट करूया, कट. गाईज स्ट्रगल हा फुल स्ट्रगल आमच्या दोघांसाठी.
गिरा हा. आले तुफान किती जिद्द ना सोडली.
पाणी किती झेप घेतली पाण्याशी. पैसे नाही दिलंस म्हणजे
अरे ते का पैसे काय दिलो एकाचे, तू खातो एक.
कोणाक?
ते का पैसे काय दिलो एकाचे?
गाईज आईस्क्रीम खायला या.
मी त्याचे पैसे देऊन येतो.
मग ह्यो स्टॉप आहे.
नाही जातो जाता
ह्यो ह्यो हे काय आहे आईस्क्रीम काय बोलतोय मी.
सोड रे.
आपल्या इकडे पूर्ण सगळे फॅमिली बसलेत. हे बघा तिकडे झोपलेत, तिकडे बसलेत ना. आईस्क्रीम नाही, सॉरी आईस्क्रीम नाही दाखव. हे बघा हे आईस्क्रीम खाल्लंस पण.
नाही दिले चिकू. किती खाऊ? तीन खाल्ले.
हे बघा अर्धे अर्धे जण तिकडे आहेत.
कोण अर्धे?
काय तिकडे ना बेकार गर्दी आहे अं, महाकुंभ कुणकेश्वरचा असं तुम्ही बोललात तरी चालेल. हे बघा गर्दी बघा, तुफान गर्दी आहे.
तरी आम्ही एक दुकानात घुसलो आणि
तिकडे तर भाई चाकू वगैरे होती तिकडे, तर तिकडेच घुसणार होतो.
नाही जमणार. एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स या साईडने आलो पण कुठना जागाच नाही इकडे कुठे जायला.
तिकडून मगाशी आलो, तिकडून यायला पाहिजे होतं.
हे पप्पामुळे सगळं.
हा चला.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
खत्म, bye bye, tata, good bye, गया।